आजच्या राजकारणात निष्ठा ही फक्त भाषणात उरली आहे. प्रत्यक्षात मात्र सत्ता, पद आणि संधी मिळवण्यासाठी नेते पक्ष बदलताना दिसतात. कुणी सकाळी भाजपात तर संध्याकाळी राष्ट्रवादीत, कुणी काँग्रेसमधून थेट सेनेत. पण या गोंधळातही काही चेहरे असे आहेत ज्यांनी सत्ता आली गेली, पद मिळालं न मिळालं तरीही आपली निष्ठा कधीच सोडली नाही. राजकारणात खंबीरपणे उभे राहणाऱ्या या 10 निष्ठावंत नेत्यांची ओळख आज आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहता Youth 24 News Marathi. सर्वात पहिलं नाव घेतलं जातं ते बाळा नांदगावकर यांचं. बाळा नांदगावकर यांनी शिवसेनेतून आपला राजकीय प्रवास सुरू केला. 1995 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर ते पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. नंतर 1999 आणि 2004 मध्ये ते पुन्हा निवडून आले. 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली, तेव्हा बाळा नांदगावकर त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. आजही म्हणजे तब्बल 19 वर्षानंतरही ते मनसेसोबत कायम आहेत. त्यांनी पक्षाची साथ कधीच सोडली नाही. मनसेचा ग्राफ वर खाली झाला, निवडणुकीत अपयशही आलं, पण बाळा नांदगावकर आजही मनसेचे मुख्य प्रवक्ते म्हणून कार्यरत आहेत. दुसरं नाव येतं ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांचं. 1999 मध्ये जेव्हा शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली तेव्हापासून जितेंद्र आव्हाड पक्षासोबत आहेत. राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन